काही दिवसापूर्वी आशू या गावामध्ये शरद पवार यांची एक सभा होती. त्या सभेवरून परत असताना शिर्डी शहरचे काँग्रेस अध्यक्ष सचिन चौगुले व माजी नगरसेवक सुरेश आरने यांना लोणीमध्ये अडवून यांच्यावरती आमसपुरे मारहाण करण्यात आली. मात्र अद्यापही आरोपी जेरबंद नाही. याच्या निषेधार्थ या ठिकाणी चौका चौकात पूर्ण तालुक्यामध्ये निषेधार्थ बॅनर या ठिकाणी लावण्यात आला. आपण माझ्या मागे बघू शकतात की या ठिकाणी असे बॅनर लावले आहेत की शिर्डी विधानसभा मतदारसंघात चालू असलेल्या लोकशाहीचा गळा घोटून मारणाऱ्या हिटलरशाहीचा, गुंडशाहीचा, गुंड प्रवृत्तीचा याचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी हा बॅनर या ठिकाणी लावला लावलं लावण्यात आलेला आहे. आणि मात्र हा फक्त बॅनर या ठिकाणी लावला गेल्यानंतर जे गुंड या त्यांनी हल्ला केला होता त्या सचिन चौगुले व सुरेश आरनेवरती, त्यांना लवकरात लवकर अटक करावी व ही गुंडशाही या मतदारसंघातून संपवावी, असाच या ठिकाणी या जाहीर निषेधच्या या फलकाच्या माध्यमातून नागरिकांना संदेश देण्याचं काम या ठिकाणी या काँग्रेस कमिटीच्या वतीने या ठिकाणी आपल्याला करण्यात येत असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. News seventeen अजय जाधव, राहाता.